मित्रांनो, संदीप प्याज बायो ऑरगॅनिक्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत अ, देवकरवाडी धुमाळवाडी अ, या एरियामध्ये, दौंड तालुक्यातील हे क्षेत्र आहे. तर आपल्यासोबत आहेत अ, तरुण शेतकरी अ, संभाजी धुमाळ.
हां, संभाजी.
तर त्यांचा हा तीन एकराचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये अ, आपल्या संदीप प्याज बायोऑर्गॅनिकच्या बेसल डोसपासून सर्व नियोजन त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. अ, पुढचंही नियोजन अजून चालू आहे याच्यामध्ये. अ, त्याचबरोबर आपण अ, पाहू शकता की शेजारी एक प्लॉट आहे त्यांच्या, एक आठवड्याचा पाठीमागचा आहे, म्हणजे हा एक सातचा प्लॉट आहे अ, आणि तो साधारणतः एक अ, सहा ते सात अ, जुलैचा प्लॉट आहे, म्हणजे एक आठवड्याचा फक्त फरक आहे या प्लॉटमध्ये.
बरोबर.
पण आपण जर पाहिलं तर हा प्लॉट या प्लॉटपेक्षा याची उंची एक फुटापेक्षा जास्त उंच आहे प्लॉट हा. तरी सुद्धा जर आज पिकाची वाढ पाहिली तर त्या ऊसापेक्षा याची उंची जास्त दिसते आपल्याला. पानाची रुंदी असेल, शिवाय या प्लॉट हा पाट पाण्यावरती आहे आणि तो ड्रीप वरती प्लॉट आहे, म्हणजे ड्रीपचं शेड्यूल त्यांनी वापरलं असेल, इतर फवारण्या कंपनीच्या वगैरे घेतलेल्या असू शकतात, म्हणजे घेतलेल्या आहेत त्यांनी.
ड्रीपवर.
पण तरी सुद्धा जर आज पाहिलं आपण तर सहा महिन्याचा प्लॉट झालेला आहे. पण याच्यामध्ये तुमच्या अं, उंचीमध्ये असेल, पानाची रुंदी असेल, किंवा आता इथं पाहू शकता आपण अं, तर ऊसाच्या पेऱ्याची जाडी असेल, लांबी असेल, पानाची रुंदी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुलना केल्या तर अं, याच्यामध्ये खूप बदल दिसतोय. त्याचबरोबर अं, या शेतकऱ्यांनी अं, ह्या तीन एकराबरोबर एक एकर त्यांचा दुसरा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपलं शेड्यूल वापरलं नाही त्यांनी, त्यांच्या पद्धतीने तो एक एकराचा प्लॉट केलेला आहे. तर त्यांचं अं, काय म्हणणं आहे त्याबद्दल अं, जरा सांगा तुमचं.
अं, नमस्कार सर.
हम्म.
अं, माझं नाव संभाजी मनोहर धुमाळ. ते आपण अं, तीन एकराचा प्लॉट आहे ना तुमच्या पद्धतीने केलेला आहे आणि एक एकर माझ्या पद्धतीने केलेला आहे.
तुमच्या पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे. बरं, तुम्हाला त्यामध्ये काय बदल बदल जाणवतोय आताच्या कंडिशन?
हा, नियोजन केलेलं आहे. बदल फक्त एक पानाची साईज, तुमची पानाची साईज रुंद आहे आणि माझ्या पानाची साईज कमी आहे आणि पेर तुमचं म्हणजे कांडी जास्त लांब आहे आणि माझी हा जास्त आहे, माझी कमी आहे.
जाडी आणि लांबी जास्त आहे, तुमच्या प्लॉटमध्ये तेवढा तो अं, दिसत नाहीये, म्हणजे त्यामुळे उंचीमध्ये सुद्धा तो फरक आहे त्या प्लॉटमध्ये.
हा, दिसत नाही. हा हा, फरक आहे, फरक आहे, फरक आहे.
तर तुम्ही आम्ही जे आपलं जे शेड्यूल वापरलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी, लय समाधानी आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता याबद्दल?
चांगलं आहे, काय अडचण नाही, म्हणजे काही सा- म्हणजे चांगलं आहे.
म्हणजे वापरलं पाहिजे, कारण जर आज ही कंडिशन
हो, वापरले. गरजेचं आहे ते आज आणि उत्पन्न थोडक्यात साधनं चांगलं उत्पन्न आहे.
थोड्या दिवसा म्हणण्यापेक्षा तुमचं जे अं, कालावधी आपण चौदा पंधरा महिने सोळा महिने हा ऊस कारखान्यासाठी ठेवतो, तर त्या पिरियडमध्ये जर आपलं उत्पादन दहा ते पंधरा वीस टनाने जर वाढत असेल तर निश्चित एकदा आपण या अं, संदीप प्याज बायोऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरून पाहायला काही हरकत नाही.
हा, बरोबर आहे.
तर धन्यवाद, आपण अं, अं, आमच्या सोबत आलात आणि आपलं आमचे प्रोडक्ट वापरलेत आणि त्याचा अनुभव तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगितलात.
नाही नाही, चांगलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.